आपले सर्वांचे या समाजाचे नेते, महाराष्ट्र राज्याचे मंत्री आदरणीय गणेश नाईक साहेब, शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील साहेब, दोन्ही खा माजी खासदार सुरेशजी टावरे, कपिलजी पाटील, सन्माननीय आर सी पाटील साहेब, माजी मंत्री सन्माननीय जगन्नाथजी पाटील साहेब, विश्वासजी थडे साहेब, डी के म्हात्रे साहेब आणि या आगरी समाज उन्नती मंडळाचे अध्यक्ष अरुण पाटील, व्यासपीठावर सर्व सन्माननीय, त्यांना अगोदरच उशीर झालेला आहे आणि सगळ्यांची नावं घेतली तर खूप उशीर होईल आणि म्हणूनच सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि खास करून या कार्यक्रमासाठी उपस्थित समाजातील सर्व बंधू आणि भगिनी, सगळ्यात पहिले तर आगरी समाज उन्नती मंडळ यांच्या वतीने ही जी वास्तू उभारली गेली त्याबद्दल त्यांच्या मनापासून अभिनंदनही करतोय आणि खास करून आमच्या सगळ्या समाज बांधवांना शुभेच्छा देतोय की आज ही चांगली वास्तू समाजाच्या कार्यक्रम असतील, कुठलाही विशेष कार्यक्रम असेल तरी असे कार्यक्रम आपण या सभागृहात करू शकतो आणि म्हणूनच अध्यक्ष त्यांचे सगळे सहकारी यांचं मी अभिनंदन करतोय आणि खास करून पहिल्यांदाच आगरी समाजाच्या समाज उन्नती मंडळाच्या व्यासपीठावर आलेलो आहे आणि नक्कीच मी आज खासदार आहे आणि म्हणूनच या समाज बांधवांचे, भगिनींचे खूप खूप आभार व्यक्त करतोय. कारण मी प्रत्येक कार्यक्रमात सांगतो की मी डायरेक्ट खासदार नाही झालो, मी खासदार होताना मला सगळ्या समाजातील लोकांनी भरभरून मदत केली, परंतु मी खासदारकी लढवण्याच्या योग्य मला माझं गाव, माझा विभाग, माझा समाज यांनी पहिल्यांदा मोठं केलं आणि तेव्हाच ही निवडणूक मी लढवू शकलो आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभारी व्यक्त करतोय. आता मला अरुण पाटलांनी सांगितलं अध्यक्षांनी की प्रोटोकॉलनुसार तुम्ही पाच पाचदा बोलायला पाहिजे. मी नक्की एक गोष्ट आवर्जून सांगेन की मी जरी खासदार असलो, दहा महिने झाले, मला वाटतं व्यासपीठावर विश्वास तळे साहेब असतील, आर सी पाटील साहेब असतील, प्रकाश पाटील साहेब असतील किंवा डी के म्हात्रे साहेब आणि एक नाही फक्त सुभाष माने साहेब, ही सगळी मंडळी असताना मी कधीच माझा प्रोटोकॉल पाळत नाही.
मी त्यांच्यानंतरच सन्मान स्वीकारतो, पण आज मी तसे तुम्हाला सूचना दिल्यापर्यंत तुम्ही तुमच्या कार्यक्रमानुसार चालले तर असा कुठल्याही प्रोटोकॉलला मी तरी महत्त्व देत नाही. या सगळ्या समाजात जे ज्येष्ठ श्रेष्ठ वरिष्ठ मंडळी आहेत त्यांच्या सगळ्यांच्याच आशीर्वादाने हे दिवस आपल्याला पाहायला मिळाले आहेत आणि याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि म्हणूनच आज मी आगरी समाज उन्नती मंडळासाठी तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये रोख हे देतो आणि खासदार या नात्याने आपण जीही माझ्याकडून देणगी मागाल मी द्यायला तयार आहे, एवढंच आजच्या दिवशी सांगतो. पुनश्च एकदा सगळ्या समाज बांधवांचे आभार व्यक्त करतो. नाईक साहेब आपली माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतोय आणि आपली रजा घेतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.